नमस्कार, गौरव स्त्री शक्तीचा या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मी किरण चौधरी. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या स्त्रियांचा गौरव करणारा कार्यक्रम म्हणजे गौरव स्त्री शक्तीचा. या कार्यक्रमात आज आम्ही आमंत्रित केलं आहे ॲडव्होकेट स्वाती नळेगावकर यांना. तर करूया त्यांच्याशी पुढील चर्चा. नमस्कार मॅडम, Dhanraj News मध्ये आपलं स्वागत आहे. तर प्रथमतः आपला परिचय करून द्या आणि या क्षेत्राकडे कशा पद्धतीने वळालात याची थोडक्यात माहिती सांगा.
मी माझं पूर्ण नाव आहे स्वाती राजेश नळेगावकर आणि तुळजापूरचेच आहे. आणि आज तुम्ही मला बोलवलं तिथं त्याच्याबद्दल मी आधी सर्वप्रथम तुमचा आभार मानते. आणि माझ्या माझं लग्न एकोणीसशे त्र्याण्णवला झालं. त्यानंतर मी तुळजापूरमध्ये आले. तुळजापूर माझं सासर आणि सोलापूर माझं माहेर. घरातलं वातावरण तसं शैक्षणिक ह्याला पोषक असं होतं. बी कॉमची डिग्री घेतली मी आणि नंतर माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मी इतर सगळ्या स्त्रियांसारखेच माझ्या संसारात रममाण झाले. मला तीन मुलं झाली आणि नंतरचा पिरियड पंधरा वर्षांनी जवळजवळ की माझ्या सासऱ्यांना असं वाटलं की तुझ्यात चुणूक आहे, तुला शिकायची आवड आहे, तर आता सगळं व्यवस्थित आहे, मुलं मोठी झाली, तर तू आता शिकायला काही हरकत नाहीस, असं त्यांचं प्रोत्साहन मला मिळालं. आणि मी दोन हजार नऊला उस्मानाबादच्या लॉ कॉलेजमध्ये एल एल बीसाठी ॲडमिशन घेतलं. बरेच काळ घरात घालवल्यानंतर पहिल्यांदाच कॉलेजसाठी परत आपण जाणं एक थोडंसं दडपण होतं त्यावेळेस. वास्तविकता मी काही डेली कॉलेज केले नाही, पिरियड्स केले नाही, फक्त एक्झाम्सला यायचे. आणि अशी भीती पण होती की मी पास होईन का नाही, की पंधरा वर्षाच्या काळानंतर आज जग कुठं चाललंय किंवा कशी अभ्यासाची सिस्टीम बदलली काय, त्याच्यात आपण उतरू की नाही खरे, अशी थोडी शंका होती माझ्या मनामध्ये.
मग नेमकं हेच क्षेत्र का निवडलं तुम्ही?
पण असं काही माझं गोल नव्हतं किंवा माझं हे एज नव्हतं की मी काहीतरी करिअर करावं, पण एक सुप्त इच्छा होती की आपण काहीतरी शिकत राहावं, माणसाने शिकत राहिलं पाहिजे, त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत शिकत राहिलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि मुळातच आपलं काहीतरी अस्तित्व असावं, स्वतःची एक आयडेंटिटी असावी आपल्या परिवाराला सोडून, ह्या मताची मी असल्यामुळे आणि मला शिक्षणाची आवड असल्यामुळे माझ्या सासऱ्यांनी मला प्रवृत्त केलं की तू एल एल बी कर, ॲडमिशन घे. आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी ही ॲडमिशन घेतली आणि सलग कुठेही आडकाठी न येता मी दोन हजार अकराला L L B pass out झाले.
ॲडव्होकेट क्षेत्रामध्ये आल्यानंतर आता महिला या नात्याने तुमच्या पुढे प्रसंग खूप आले असतील, खूप गोष्टींचा सामना पण पण तुम्हाला करावा लागला असेल. त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या पण तुम्ही सांगा.
प्रत्येक स्त्रीला घराच्या बाहेर पडल्यानंतर मग ते शैक्षणिक क्षेत्र असो किंवा तिचं व्यावसायिक क्षेत्र असो किंवा नोकरी असो, जशा अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं त्याचप्रमाणे मला सुद्धा असे अनेक प्रसंग आले. पण पुढचं आयुष्य आणि आपल्याला जे बनायचं आहे ते एक ध्येय ठेवून मी प्रत्येक गोष्टीवर मात करेन. त्या गोष्टीला मी जास्त प्राधान्य दिलं नाही की माझ्यामध्ये काय आट आडकाठी येते त्याचा विचार जास्त न करता आपल्याला नेमकं काय करायचं आहे ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं, त्याच्यामुळे ज्या काही अडचणी आल्या त्याच्यावर मी चांगल्या पद्धतीने मात करू शकते.
सध्या ग्रामीण भागामध्ये अ, मुलींना दर्जा दिला जात नाही व्यवस्थितपणे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं. मग त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता तुमच्या माध्यमातून?
खरं तर शिक्षण हा ही गरज नसून तो एक अधिकार आहे, मुलांचाही आहे आणि मुलींचाही आहे. पण आपल्या इकडचा ग्रामीण भाग आहे किंवा इतर कुठल्याही भागातलं आपल्या भारतामध्ये ग्रामीण भागामध्ये आई वडील मुलीला ठराविक तिचं वय झाल्यानंतर, म्हणजे ती मॅच्युरिटी एजमध्ये आल्यानंतर तिचा फक्त तिचं लग्न करून द्यायचं आहे हाच विचार एकच, की नाही आता मुलगी मोठी झाली, तिला स्थळ बघायला पाहिजे, तिचं लग्न बघ.
एकच विचार येतो, फक्त लग्न. मग त्याबद्दल
पण पूर्वीचा काळ वेगळा वेगळा होता, एकत्र कुटुंब पद्धती होती, घरात चार पाच पुरुष मंडळी असायची, सगळीकडनं उत्पन्नाचं स्तोत्र असायचं. आजकाल विभक्त कुटुंब पद्धती झाली आहे आणि एकाच्या पगारावर भागत नाही किंवा महागाईमुळे तो पगार पुरतही नाही. आणि मुलींनी जेव्हा नवरा घराच्या बाहेर पडतो कमा कमवण्यासाठी, तेव्हा बाकीचं सगळं सांभाळून घेण्यासाठी तिनं शिक्षित असणं गरजेचं आहे. ती शिक्षित झाली तर तिची पुढची पिढी ती आई म्हणून पुढे जाणार आहे आणि मुलांचा सांभाळ करणार आहे. तर मुलांना शिक्षित आई गरजेची असेल आणि पुढची पिढी आपल्याला सक्षम बनवायची, त्याच्यासाठी मुलींना आज स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांना चांगलं शिक्षण देणं ही काळाची गरज आहे आणि आपल्या मानसिकतेत हा बदल व्हायला पाहिजे.
अ, भरपूर तुम्ही केसेस घेतल्या असतील, त्यामध्ये महिलांच्या पण भरपूर केसेस तुमच्याकडे आले असतील, मग त्यातून किती महिलांना तुम्ही न्याय मिळवून दिलाय?
तसं बघायला गेलं तर माझी पहिली केस मला आठवते की मला ती अशा म्हणजे जिथं स्त्री अडचणीत असते ती केस म्हणजे पोटगीची केस. पोटगीची केस म्हणजे नवऱ्याच्याच विरोधात त्या स्त्रीला उदरनिर्वाहासाठी पैसे मागावे लागतात आणि ही माझी पहिली केस होती. आणि त्या माझ्या पक्षकाराची मी केस काहीही पैसे न घेता स्टँड केली आणि हां, फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये तिला पोटगी मिळवून दिली, तिला न्याय मिळवून दिला. तो माझ्यासाठी एक माझ्या आयुष्यातला हां, वकिली व्यवसायातला एक अविस्मरणीय प्रसंग आहे, जो ज्याच्याबद्दल मला अभिमान वाटतो.
अविस्मरणीय क्षणच ठरला. आजकाल मुलीमध्ये अ, दुजाभाव केला जातो, म्हणजे जीन्स वगैरे, आधीचा पोशाख वेगळ्या प्रकारचा असायचा, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की म्हणजे अ, मुलींबद्दल?
कसं आहे, जग जसं चाललंय तसं आपण प्रवाहाबरोबर चाललं पाहिजे. प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपण स्थिर राहू शकत नाही. आज काळ बदलला आहे. पूर्वी काष्टा घालायच्या बायका, त्याच्यानंतर काष्टा पद्धत बंद झाली, साधी गोल साडी नेसायची पद्धत आली, त्याच्यानंतर चुडीदार घालायची पद्धत आली आणि आता पॅन्ट शर्ट आले.
बंद झाली.
पॅन्ट शर्ट म्हणजे ते झाकूनच आहे शरीर, ते कुठेही उघडं नसतं.
हं.
त्याच्यामुळे ही मानसिकतेत बदल होण्याची गरज आहे. पोशाखात बदल व्हावा का नाही हा विषयच नाही.
पण हे समाजाच्या दृष्टीने थोडं वेगळं वाटतंय, मग ते समाजांपर्यंत तुम्ही काय म्हणजे संदेश द्याल नेमका?
मला असं वाटतं की आपण दुसऱ्याकडं दुसऱ्याकडे बोट दाखवण्याच्या आधी चार बोटं आपल्याकडं असतात हे विसरतो नेहमी. आपण मुलींना म्हणतो की तुम्ही पॅन्ट शर्ट घालू नका किंवा पॅन्ट शर्टमुळे तुमच्यावर होणाऱ्या अत्याचारांचं प्रमाण वाढलंय. पण ही गोष्ट खरी नाही आहे. तर माणसाच्या विचारात बदल व्हायला पाहिजे. आणि आपण काय करतो, आपली चूक दुसऱ्यावर थोपतो. समाजात बदल होणं गरजेचं आहे, माणसाच्या विचारसरणीत बदल होणं गरजेचं आहे. आपण सुधारलो तर आपण आधुनिक झालो. फक्त कपडा लत्ता, खाणेपिणे आणि आपली रोजची जी दैनिक हे चर्या दिनचर्या आहे त्याच्यात आपण खूप आमूलाग्र बदल करून घेतला. आपल्याला चांगल्या पद्धतीचं घर पाहिजे, आपली मुलं सगळे चांगले कपडे घातलेले पाहिजेत. मग मुलींनाच ही गोष्ट का लावतो? आज मुलं पण बरमुडा वगैरे घालतात, आपण त्यांच्याकडे कधीच बोट दाखवत नाही. मग ही गोष्ट प्रत्येक पालकांनी, प्रत्येक घराघरात, प्रत्येक आईवडिलांनी ठरवायला पाहिजे की आपल्या मुलाला लहानपणापासूनच स्त्रीकडे, मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असावा ह्याचं शिक्षण द्यायला पाहिजे. मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सन्मानतेचा असावा, तिला सन्मान देणारा असावा. मग ती कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी बहीण आहे, एखाद्याची पत्नी आहे. मग विचारात बदल होणे काळाची गरज आहे.
आठ मार्च हा महिला दिन म्हणून अ, सगळीकडे साजरा केला जातो, पण एकच दिवस महिलांना त्यापुरतं न ठेवता आणि आज अ, महिला दिन कसा अस्तित्वात आला? आठ मार्चच हा दिवस महिला दिन म्हणून साजरा का केला जातो?
मला वाटतं की आज आठ मार्च आपण सगळीकडेच उत्साहानं मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, पण त्या दिवसाचं महत्त्व आहे की स्त्रीनं कुठंतरी व्यक्त व्हायला पाहिजे, तिला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे तिची मतं मांडण्याचा, तिचे आनंदाचे क्षण गोळा करायचा, किंवा इतर ज्या बायका आहेत ज्या कर्तृत्ववान आहेत त्यांच्याकडनं काही आदर्श घेऊन आपल्यालाही पुढं काहीतरी करावे ही त्यांच्यात जागृती व्हावी आणि त्या सक्षम बनाव्या, ह्याच्यासाठी आपण हे स्त्रीमुक्तीचे वगैरे कार्यक्रम घेतो की तिला तिच्या अंगात असलेले जे सुप्त गुण आहेत, जी शक्ती आहे त्याची जाणीव व्हावी आणि ती त्या शक्तीने ती काय काय करू शकते. तिच्या मनात जर आलं तर ती खूप काही तिच्या कुटुंबासाठी, तिच्या समाजासाठी, तिच्या देशासाठी सुद्धा करू शकते. मला एक गोष्ट इथं नमूद करावीशी वाटते की आपल्या भारतीय सैन्य दलात असणारे एक जवान दहशतवादाच्या ह्याच्यात मृत्युमुखी पडला आणि मी परवाच अशी न्यूज वाचली होती पेपरमध्ये की त्याची पत्नी, त्या वीराची पत्नी, तिनं असं ठरवलं की माझा पती सैन्यात होता आणि ज्या पदावर होता त्या पदावर मला जायचंय, त्याच्यासाठी तिनं ते पूर्ण प्रशिक्षण घेतलं आणि ती सैन्यात जॉईन झाली. आणि तिचं आता ध्येय असं आहे की तिच्या नवऱ्याचं जे पद होतं त्या पदापर्यंत पोहोचणं हे तिचं ध्येय आहे आणि ही त्याला तिची सलामी आहे. तर असं काहीतरी कर्तृत्व प्रत्येक स्त्रियांनी मनाशी बाळगलं तर त्या नक्कीच पूर्ण करू शकतात.
आजकालच्या स्त्रिया म्हणजे घरचं डिप्रेशन असतं की तू डॉक्टरच व्हायला पाहिजे, इंजिनिअरिंग किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात, पण ॲडव्होटेक ॲडव्होकेट हे जास्त मुली घेत नाहीत, ॲडव्होकेटचं शिक्षण किंवा वकिलीच पेशा वगैरे, याचा दृष्टिकोन काय नेमका?
असं नाही म्हणतायत. आपल्या तालुका लेवलला जरी स्त्रियांचं किंवा मुलींचा एल एल बीकडचा ओढा कमी असला तरी शहरामध्ये महिलांचं वकिली व्यवसायात असणारं जे योगदान आहे ते खूप मोठं आहे. आणि त्याच्याबद्दल
मग या क्षेत्राकडे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त यावं यासाठी तुम्ही काय सांगाल त्यांना?
ह्या वकिली व्यवसायामध्ये करण्यासारखं खूप आहे. वेगवेगळे नवीन नवीन दालनं ह्यांच्यासाठी निर्माण केलेले आहेत सरकारनं म्हणा किंवा त्या ह्याच्यानं. तर आता नवीन शिकून जे बाहेर पडलेले आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी डायरेक्ट जे एम एफ सीच्या थ्रू न्यायाधीश म्हणून त्यांची पोस्टिंग होऊ शकते किंवा एखाद्या कंपनीचे ते लिगल ॲडवायझर होऊ शकतात, बँकांचे लिगल ॲडवायझर होऊ शकतात.
आणि शेवटी आपल्या करण्यावर आहे की आपल्याला काय करायचं आणि किती करायचं. त्याच्यामुळे ह्याच्यात करण्यासारखं खूप आहे, करिअर करण्यासारखं आहे, चॅलेंजिंग आहे, स्टडीज करिअर आहे, खूप वास्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला ज्ञान ह्याच्यातून येतं. त्याच्यामुळे वकिली व्यवसाय हा तुम्ही एक करिअर म्हणून निवडायला खूप चांगला.
आठ मार्च महिला दिन आहे, मग त्याबद्दल तुम्ही महिलांना काय सांगू इच्छिता?
आठ मार्च जवळ आलं की सगळ्यांना वेध लागतात की महिला एकत्रित जमण्याचा प्रयत्न करतात, एकमेकांना फोन कॉल्स करतात, काही महिला मंडळं, काही एन जी ओज किंवा वेगवेगळ्या स्तरावर हा दिन साजरा केला जातो. मला वाटतं की फक्त एका दिवसापुरतंच आपण मोकळं न होता, मर्यादित न राहता आयुष्यभरासाठी आपण तसं बनण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण दुसऱ्या स्त्रीसाठी एक आदर्श बनू शकू.
मर्यादित न राहता.
मला इथे एक उल्लेख करावा वाटतो. माझ्या आयुष्यामध्ये माझी आई ही माझी आदरणीय राहिली आणि ती माझी आयडॉल राहिलेली आहे. तिने माझे वडील त्र्याण्णवला एक्सपायर झाले, त्र्याण्णवलाच माझं लग्न झालं. माझी आई त्यावेळेसची दहावी झालेली मॅट्रिक, जी आत्ताची बारावी आहे. संस्कृत तिचा विषय खूप चांगला होता. माझ्या वडिलांनंतर तिनं सगळं घर सावरलं, सगळ्यांची लग्न, बाकीचे ज्या ज्या हे आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या. आणि नातवंड मोठी झाल्यानंतर नातवंड इंजिनियर झाल्यावर तिच्या मनात ज्या सुप्त इच्छा होत्या त्या तिनं पूर्ण केल्या. वयाच्या सत्तराव्या वर्षी तिनं पेटी घेतली, पेटी शिकली, परत ती ज्योतिषाच्या परीक्षा दिल्या, त्याच्यात डिस्टिंक्शन घेतली. आणि मला तिच्याबद्दल खूप अभिमान वाटायचा की माणसाला प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतात, वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि त्याचं स्वरूप पण वेगवेगळं असतं, पण दुःखानं खचून न जाता जीवन हे गतिशील आहे, माणसानं गतिशील राहायला पाहिजे. आणि तिची मला मुद्दाम आज तुम्ही ह्या गौरव स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमात मला बोलवलं, त्यामुळे मला तिची खूप आवर्जून आठवण झाली आणि माझं आयुष्य मी तिला समोर ठेवूनच जाते.
आम्ही तुम्हाला या Dhanraj News स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
खरंच मी Dhanraj News चे पूर्ण टीमचे मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही मला या गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमामध्ये बोलवून इथे माझा हा एक प्रकारचा माझा सन्मान मी समजते आणि आपले खूप मी धन्यवाद.
खूप छान आणि खूप महत्त्वाची माहिती स्वाती नवेगावकर यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि आठ मार्च जागतिक दिनानिमित्त पण हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमा वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.